सात जानेवारी दोन हजार नऊला सकाळी सत्यम कम्प्युटर्सच्या बोर्ड मेंबरला एक मेल आला. मेल वाचून बोर्ड मेंबर्स फक्त चक्कर येऊन पडायचे बाकी राहिले होते, कारण पत्रात कंपनीच्या मालकानं स्वतः एक कबुली जबाब दिला होता. त्यात त्यानं गेल्या चोवीस वर्षापासून आपल्याला कसं गंडवलंय याचा लेखाजोखा लिहिलेला होता. मंडळी, साधारणपणे आपल्याकडे एकदा का चोरी पकडली गेली तर थेट दुसरा देश गाठायचा असं गणित आहे. अगदी विजय माल्यापासून नीरव मोदी, ललित मोदी याला अपवाद नाही आहेत. पण सत्यम कॉम्प्युटर्सच्या पठ्ठ्यानं मात्र कमालच केली. आधी त्यानं स्वतःच घोटाळा केला आणि पुढं कुठेही पळून न जाता ते सगळं आपलं कांड आहे अशी माहिती कर्मचाऱ्यांना दिली. त्यानं I T क्षेत्राला तब्बल दोन हजार आठशे कोटींचा चुना लावला होता. बरं, एक दोन वर्ष नाही तर चांगली चोवीस वर्ष. पण मंडळी, कोंबडं झाकून ठेवलं म्हणजे सूर्य उगवायचा राहतोय वय. दोन हजार नऊला त्याचं सगळं पितळ उघडं पडलं आणि अख्ख्या देशानं तोंडात बोटं घातली. तब्बल चोवीस वर्ष I T क्षेत्रात धुमाकूळ घालणारा तो व्यक्ती होता Ramalinga Raju. महागड्या चारचाकी गाड्या, हजारो किमतीचे बूट आणि त्याहून महागडे कपडे, वीस पंचवीस वर्षाच्या मुलांचा रोल मॉडेल. मोठमोठ्या कॉलेजमध्ये त्याचं लेक्चर ऐकायला पोरं गर्दी करून बसायची. पण दोन हजार आठमध्ये त्याच्या कंपनीचा शेअर एकशे ऐंशी रुपयांपासून सहा पॉईंट पाच रुपयांवर आला आणि मग हा राजा भोज गंगू तेल्याच्या लाईनीत येऊन बसला. तेव्हा त्याच्यावर आणि त्याच्या श्रीमंतीवर भारावून जाणाऱ्या पोरांचे डोळे उघडे पडले. भारताचा बिलगेट्स समजल्या जाणाऱ्या राजूनं चोवीस वर्ष I T क्षेत्राला कसं गंडवलं, त्याचा हा स्कॅम कसा उघडकीस आला आणि भारताचा ह्यो बिल गेट्स आता करतोय तरी काय, ह्या प्रश्नांचा हा घेतलेला आढावा. नमस्कार मंडळी, मी आशुतोष आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. आंध्र प्रदेशच्या भीमावरम मधल्या एका शेतकरी कुटुंबात राजूचा जन्म झाला. राजू लहानपणापासूनच हुशार. पोराचा अभ्यासात चालणारं डोकं पाहून बापानं त्याला लय शिकवायचं ठरवलं. बीकॉम पर्यंत शिक्षण राजूनं विजयवाडामध्ये पूर्ण केलं. नंतर थेट अमेरिकेच्या ओहायोमधून त्यानं एम बी एची डिग्री घेतली आणि तो परत भारतात आला. आता बाहेरच्या देशातून शिकून सवरून आलेलं पोरगं मस्तपैकी दीड दोन लाखाची नोकरी करल असं त्याच्या वडिलांना वाटलं होतं. पण राजूला नोकरीत अजिबात इंटरेस्ट नव्हता, कारण राजू धीरूभाई अंबानींचा लय मोठा फॅन. अंबानीसारखंच आपण बी कसलासा बिझनेस करायचा आणि माप पैसा छापायचा हे राजूचं ठरलेलं. सुरुवातीला पोरगं हट्टाला पेटलंय म्हणून त्याच्या बापानं त्याला हॉटेलचा धंदा टाकून दिला, पण राजूला त्यात म्हणावं तेवढं यश आलं नाही. मग त्यानं हॉटेल व्यवसाय बंद केला आणि टेक्स्टाईलचा बिझनेस टाकला, पण तो बी धंदा फसला. पुढं कुठून तरी कर्ज काढून रिअल इस्टेटचा बिझनेस सुरू केला, पण तरी बी राजूला हवं तसं यश मिळालं नाही. त्यानंतर खचलेला राजू डोक्यातनं बिझनेसचं खूळ काढून टाकायच्या मार्गावर होता. पण ऐंशीच्या दशकातली I T क्षेत्रानं खाल्लेली उचल आणि त्यातला स्कोप राजूनं ओळखला. पुढं मग एकोणीसशे सत्याऐंशी साली दहा इंजिनियर आणि त्याच्या भावाला सोबत घेऊन त्यानं सत्यम कम्प्युटर या I T कंपनीची सुरुवात केली. कंपनीची सुरुवात भलतीच जोरदार झाली आणि अवघ्या चार वर्षात कंपनी भारताच्या शेअर मार्केटमध्ये लिस्ट झाली. त्याच्या पुढच्या वर्षात न्यूयॉर्कच्या स्टॉक एक्सचेंजमध्ये सुद्धा लिस्ट झाली. I T क्षेत्रानं राजूची चांदी केली होती. एवढंच काय तर फॉर्च्यून फाईव्ह हंड्रेड मधल्या जवळजवळ दीडशे कंपन्या सत्यम कम्प्युटर्सच्या क्लायंट झाल्या होत्या.
आता तुम्ही म्हणाल ही फॉर्च्यून फाय हंड्रेड म्हणजे काय भानगड आहे? तर ऐका, फॉर्च्यून हे एक अमेरिकन बिझनेस मॅगझिन आहे. त्यात दरवर्षी त्या त्या वर्षांचा मोठा बिझनेस करणाऱ्या पाचशे कंपन्यांची लिस्ट दिली जाते. आता तुम्ही विचार करा, त्या पाचशेपैकी जर दीडशे कंपन्या सत्यम कम्प्युटर्सच्या क्लायंट झाल्या होत्या तर त्या कंपनीचा आवाका किती मोठा असेल. दरम्यान सत्यम कम्प्युटर्सला खरं बूस्ट मिळालं ते दोन हजार साली कम्प्युटर युगावर पसरलेल्या बगच्या दहशतीमुळे. त्यावेळी एका बगमुळे कम्प्युटर सिस्टीम क्रॅश होतील अशी चर्चा I T क्षेत्रात रंगली होती. ती बग काय होती तर दोन हजार साल हा आकडा रीड करायला कम्प्युटरच्या कोडिंगला काही प्रॉब्लेम येत होता, त्यामुळे सिस्टीम क्रॅश होऊ शकते अशी सगळ्यांना भीती वाटत होती. तेव्हा भारताच्या मोठमोठ्या I T कंपन्यांनी नवे कोड्स लिहायला घेतले होते. राजूच्या सत्यम कॉम्प्युटर्सनं त्या संकटातली संधी ओळखली आणि नवे कर्मचारी घेऊन कोडिंग करायला सुरुवात केली. त्यावेळी तब्बल कंपनीच्या एम्प्लॉईजची संख्या पन्नास हजारांच्या वर गेली होती. सत्यमनं हवं ते कोडिंग करून सिस्टीम क्रॅश होण्याचा धोका टाळला. त्यामुळं सत्यमचा I T क्षेत्रात दबदबा वाढला होता. त्यानंतर एकूण सहासष्ट देशांमध्ये सत्यम कम्प्युटर्सनं त्यांचा बिझनेस फैलावला. दोन हजार सहामध्ये सत्यमनं भल्या भल्या I T कंपनींना मागे टाकत एक अरबचा रेकॉर्ड मोडला आणि दोन हजार सात साली कॉर्पोरेट गव्हर्नन्सनं सत्यमला पिकॉक अवॉर्डही बहाल केला. त्याच वर्षी श्री Ramalinga Raju यांना अर्नेस्ट आणि तरुण उद्योजक पुरस्कार मिळाला होता. पण पुढच्या दोन वर्षात असं काय घडलं की सत्यम कम्प्युटर्स डबघाईला आली. आता इथून सुरू होते राजूच्या कारनाम्याची दुसरी गोष्ट. आपली पहिली कंपनी काढल्याच्या अवघ्या एक वर्षात राजूनं मेटास कंपनीची उभारणी सुरू केली होती. खरं तर मेटास हे त्याच्याच सत्यम इंग्लिश अल्फाबेटनुसार उलट नाव. नावाप्रमाणेच कंपनीची कामं सुद्धा उलटी होती. राजूनं हा प्लॅन बी फार सुरुवातीपासूनच प्लॅन केला होता. सगळी व्हाईट कॉलर कामं सत्यम कॉम्प्युटर्सच्या नावावर करायची, तर सगळी दोन नंबरची कामं मेटासच्या मार्फत. पुढं त्यात पण राजूनं आणखी दोन कंपन्या बनवल्या होत्या. एक होती मेटास इन्फ्रा आणि दुसरी होती मेटास रिअल. त्याचं झालं असं, हैदराबादमध्ये येणाऱ्या मेट्रो प्रोजेक्टचा रूट काय असणार ही अंदर की बात राजूला कळाली होती आणि मग त्यानं त्या दोन कंपन्यांच्या मदतीनं मेट्रो रूटवरील जमिनी घेण्याचा नुसता धडाका लावला होता. कारण त्याला माहीत होतं आज ना उद्या मेट्रो आल्यावर त्या जमिनीचे भाव आसमानाला भेटतील. मग त्यानं मेट्रो रूटची मिळेल ती जमीन घ्यायला सुरुवात केली. पण इतक्या जमिनी घ्यायला त्याच्याकडे इतका पैसा आला कुठून? असं कुठलं घबाड त्याला सापडलं होतं? थांबा, ते मी तुम्हाला बेजवार सांगतो. आता जमीन घ्यायची असेल तर जवळ पैसा पाहिजे हे राजू जाणून होता. मग त्यानं केलं काय तर सत्यम कॉम्प्युटर्सचे शेअर बँकेत गहाण ठेवून त्यावर बँकेतून पैसे उचलण्याची आयडिया राजूनं आखली. पण त्यासाठी शेअरची किंमत ही चांगली पाहिजे होती. मग त्यानं आपली शक्कल लढवली आणि सत्यमच्या बॅलन्स शीटवर गोंधळ करायला सुरुवात केली. म्हणजे जर पन्नास कोटींचा कंपनीला प्रॉफिट झाला तर राजू तो पाचशे कोटींचा दाखवू लागला. त्यानं कंपनीच्या अकाउंटिंग डॉक्युमेंट्समध्ये फ्रॉड करायला सुरुवात केली. पुढे जाऊन तर त्यानं कहरच केला.
एकूण तीनशे बेचाळीस खोट्या कंपन्या उभारल्या आणि त्या कंपन्यांच्या नावाखाली त्यानं पैशांची हेराफेरी सुरू केली आणि त्या कंपन्यांच्या डायरेक्टरपदी त्यानं त्याचे वॉचमन, घरगडी, माळी यांना बसवलं होतं. कर्मचाऱ्यांच्या डोक्यात एकच गोष्ट, पगार मिळतोय ना, मग घरगडी बनवा नाहीतर डायरेक्टर, कुणाला काय फरक पडतोय. अशा अनेक अफरातफरीच्या गोष्टी केल्यानंतर भारतात पुन्हा एकदा सत्यमचा डंका वाजला आणि शेअर मार्केटमध्ये सत्यमच्या शेअर्सनी उचल खाल्ली आणि मग राजूला हव्या तशा गोष्टी घडत गेल्या. मार्केटमध्ये सत्यमचे शेअर आकाशाला भिडल्यानंतर राजूनं मग काही शेअर विकले आणि काही गहाण ठेवले आणि पैसे मिळवले. पुढे जाऊन तो पैसा त्यानं जमिनी घेण्यासाठी वापरला. तोवर सगळं सुरळीत चाललं होतं. पण दोन हजार आठ साली भयानक मंदी आली आणि ज्या जमिनी राजूनं लाखात खरेदी केल्या होत्या त्या जमिनींना कवडी मोल भाव मिळू लागला. पण तरीही राजूला वाटलं होतं आज ना उद्या जमिनीची किंमत वाढेल, मग त्या जमिनी विकून परत प्रॉफिटमध्ये हेराफेरी करता येईल आणि सत्यम कंपनी टॉपला आणता येईल. पण मंदीनं त्याचा सारा प्लॅन उधळून लावला. आपलं बिंग फुटायच्या धाकानं त्यानं परत नवीन आयडिया शोधून काढली आणि मेटास व सत्यमला मर्ज करायचं असं ठरवलं. कंपनीच्या बोर्ड ऑफ डायरेक्टरनं त्याला खुशी खुशी परवानगी दिली. पण आधीच घाट्यात असलेल्या सत्यमला मेटासमध्ये मर्ज करणं ही गोष्ट इन्व्हेस्टरला मंजूर नव्हती. त्या निर्णयानंतर मात्र सत्यमच्या शेअर्सचे भाव अजून घसरले. सत्यमच्या अमेरिकेतील एका गुंतवणूकदारानं तर सत्यम विरोधात खटला सुद्धा केला आणि त्यानंतर त्याचे न्यूयॉर्क स्टॉक एक्सचेंजमधले भाव पंचावन्न टक्क्यांनी खाली पडले. त्यानंतर मात्र मर्ज करण्याचा निर्णय रद्द झाला आणि तिथंच राजू बेकार फसला. त्याची चहू बाजूनं कोंडी झाली. वाढून चढवून दाखवलेला नफा भरून काढण्याचे सगळे मार्ग बंद झाले. मग त्यानं बोर्ड मेंबर्स आणि सेबीला पत्र लिहिलं. त्यात त्यानं चोवीस वर्षापासून आपण कंपनीत कशी हेराफेरी केली आणि आपण आता कसे अडकलो हे सांगितलं. सुरुवातीला त्यानं फेरफार कशी मॅनेज केली आणि नंतर त्याच्या हातून परिस्थिती कशी निसटली त्याची सगळी रामकथा त्या पत्रात लिहिली होती. त्या घटनेनंतर सत्यमचे शेअर्स मार्केटमध्ये भलतेच आपडले. एकशे ऐंशी रुपयांचे शेअर्स दोन महिन्यात सहा पॉईंट पाच रुपयांपर्यंत आले. राजूनं पत्रात त्या संदर्भात एक विशिष्ट वाक्य लिहिलं होतं. हे म्हणजे वाघांची सवारी करण्यासारखं होतं, पण त्याचा घास न होता खाली कसं उतरायचं हे मात्र मला माहिती नव्हतं. परिणामी राजू आणि त्याच्या भावाला अटक झाली. पुढे त्यांना सात वर्षांची शिक्षा सुनावण्यात आली आणि साडेपाच कोटींचा दंड सुद्धा ठोठावला. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे एका महिन्यातच त्याला बेल सुद्धा मिळाली. तो आता हैदराबादच्या एका आलिशान बंगल्यात राहतोय अशी माहिती आहे. सत्यम कंपनी ही भारतातली टॉप कंपनी असल्यामुळे सरकारनं तिला वाचवलं अशा अफवा मागं पसरल्या होत्या. पुढे सत्यमचा जेव्हा लिलाव झाला तेव्हा त्या लिलावात टेक महिंद्रानं बाजी मारली आणि दोन हजार नऊ पासून सत्यम महिंद्राच्या मालकीची झाली. पंचवीस जून दोन हजार तेरा साली महिंद्रानं कंपनीचं नाव बदलून महिंद्रा सत्यम असं केलं. तर अशी होती रामलिंगा राजूच्या सत्यम स्कॅमची संपूर्ण कहाणी.
एक साधा शेतकऱ्याचा पोरगा ज्यानं कधी काळी भारताचं सबंध I T क्षेत्र हादरून सोडलं होतं, पण अतिरिक्त पैसा कमावण्याच्या नादात त्याच्यावर ज्वेलरचा ठपका पडला ती पडलाच. काही रिपोर्टनुसार त्यानं फ्रॉड केलेली रक्कम चौदा हजार कोटींच्या घरात होती, तर काही जण म्हणतात सात हजार आठशे कोटींना त्यानं बँकांना गंडा घातला होता. पण ऑफिशियली दोन हजार आठशे कोटींचा फ्रॉड कागदोपत्री समोर आला होता. तुम्हाला रामलिंगा राजूच्या या स्कॅमची गोष्ट कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सोबतच आपल्या विषयच भारी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.